राम राम मंडळी. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या एकूणच अभ्यासाबाबत आपण चर्चा करत आहोत. माझे दोन भाग यापूर्वी युट्यूब कायद्याची गोष्ट या युट्यूब चॅनलवरती मी प्रसिद्ध केलेले आहेत आणि आपण सर्वांनी त्याला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. जेवढा केवढा आलेला आहे तो मला नक्कीच एनर्जी आणि ऊर्जा देणारा आहे. कदाचित मी अजून काही लोकांपर्यंत पोहोचलो नसेल, पण जे जे कोणी आतापर्यंत माझे व्हिडिओ पाहतायत, व्ह्यूज येत आहेत, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ किंवा ही माहिती आहे, ही माहिती अधिकाधिक लोकांकडे जाण्यासाठी तुम्ही सुद्धा थोडंसं सहकार्य करा. तर आज अधिक वेळ घेत नाही. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या कायद्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीबद्दल माहिती दिलेली आहे. म्हणजे हा कायदा 1966ला आला, पण त्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये जमीन महसुलाशी संबंधित कोणते नियम होते, कोणते कायदे कानून होते आणि ते कशा प्रकारे राबवले जात होते, कशा प्रकारे अंमलबजावणी केली जात होती, याची सगळी माहिती आपण काल घेतलेली आहे. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, मला सांगावं लागेल, कारण मी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो, सांगली जिल्ह्यामध्ये, त्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्याचे आमदार, तत्कालीन आमदार अर्थात लोकनेते पदयात्री राजारामबापू पाटील हे त्यावेळेला महसूल मंत्री होते. म्हणजे गोष्ट लक्षात घ्या, गोष्ट कायद्याची असली तरी कायदा निर्माण करणाऱ्या महसूल मंत्र्याचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख होणं गरजेचं आहे. कारण जी निवडणूक झाली, महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं 1960ला आणि त्यानंतर 1962ला पहिल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये वाळवा तालुक्यातून राजारामबापू पाटील हे निवडून आलेले होते आणि अर्थात यशवंतराव चव्हाण साहेबांशी त्यांचा स्नेह असल्यामुळं आणि पहिल्यापासून भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचं योगदान असल्यामुळं, ह्या सगळ्याचा विचार करता यशवंतराव चव्हाण साहेबांनी महसूल खात्याचे उपमंत्री म्हणून राजाराम बापू पाटलांना संधी दिली आणि या संधीचं सोनं करत राजाराम बापू पाटलांनी महसूल खात्यामध्ये आमूलाग्र बदल केले, म्हणजे प्रचंड बदल त्यांनी करून करून घेतले. आणि आज जो आपल्याला 1966चा हा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता जी दिसते आहे, त्याच्या पाठीमागे त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली. मी तुम्हाला या कायद्याचा इतिहास सांगितला, कुठून, जो की कौटिल्याच्या अर्थशास्त्रापासून, त्यानंतर मध्ययुगीन राजेराजवाड्यांच्या काळातला सांगितला, त्यानंतर ब्रिटिश कालखंड सांगितला, त्याच्यामध्ये रयतवारी आणि महालवारी हा काल माझ्याकडून उल्लेख करायचा राहून गेला, पण त्या काळामध्ये जमीन महसूल वसूल करण्याची जी पद्धत होती ती रयतवारी आणि महालवारी होती. आणि त्यानंतर भारत स्वतंत्र झाला 1947ला आणि 60ला महाराष्ट्राची निर्मिती झाली. 62ला पहिलं मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं, म्हणजे स्वतंत्र महाराष्ट्राचं पहिलं मंत्रिमंडळ बसलं आणि त्याच्यामध्ये महसूल मंत्री उपमंत्री राजाराम बापू पाटील झाले. कालावधीनं त्या खात्याचे पूर्णवेळ कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं. तर साधारणतः 1963 ते 67च्या काळामध्ये ते 10 वर्ष मंत्री होते, पण जेवढा काळ त्यांच्याकडे महसूल मंत्री पदाची जबाबदारी होती त्या काळामध्ये त्यांनी ब्रिटिश काळामध्ये असणाऱ्या सगळ्या कायद्यांचा, जे की मी काल तुम्हाला कायदे सांगितले होते की मुंबई जमीन महसूल अधिनियम 1876 असेल, त्यानंतर 1879चा मुंबईसाठीचा सेपरेटचा केलेला कायदा असेल, त्यानंतर मुंबई शहर भूमापन 1915चा कायदा असेल. कदाचित हा काल माझ्याकडून सांगायचा राहून गेला असेल, पण मी मुद्दाम एक मधुकर भावेंनी प्रकाशित केलेलं राजाराम बापू पाटलांचं हे पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये त्यांनी महसूल मंत्री म्हणून राजाराम बापूंनी जी कारकीर्द केली त्याच्या सगळ्या इत्यंभूत माहिती, आकडेवारी तारीखवारनिशी याच्यामध्ये आहे. कारण ही सगळी जी माहिती भावे सरांनी मिळवलेली आहे ती विधानसभेतील ऐतिहासिक अशा असणाऱ्या ग्रंथांमधून किंवा सक्षम पुराव्यानिशी ही माहिती या ग्रंथामध्ये प्रकाशित केलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की महाराष्ट्राचा जमीन महसूल संहिता हा जो कायदा आहे, हा कायदा निर्माण होत असताना महसूल मंत्री म्हणून पदयात्री लोकनेते राजारामबापू पाटील यांनी घेतलेली मेहनत ही लाख मोलाची आहे. कारण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला चार प्रकारचे कायदे अस्तित्वात होते. मग मध्य प्रदेश भूराजस्व संहिता थोड्याशा वेगळ्या नावाने काल मी तुम्हाला सांगितलं असेल, पण तोच आहे तो 1954चा. आणि काल मी जी फसली सन 1358 जे सांगितलं ते निजामी काळातलं, निजामशहाच्या काळातलं ते साल आहे. थोडी दुरुस्ती ती तुम्हाला आता करून देतोय. आणि मग असे काही 4-5 प्रकारचे कायदे महाराष्ट्रात अस्तित्वात होते. हे सगळे कायदे मोडीत निघून याचा एक एकत्रित जमीन महसूल कायदा असावा यासाठी एक समिती नेमली गेली होती. आणि म्हणजे असा निष्कर्ष काढला गेलेला होता की हे आता नको आहे, याचा रिपोर्टिंग करण्यामध्ये मंत्रिमंडळात बैठकीला अधिकाऱ्यांना काम करायला खूप अडचणीचं ठरत होतं. म्हणून 1963 साली एकत्रित जमीन महसूल कायद्याची एक सारांश रूपाने टिप्पणी मंत्रिमंडळासमोर आली होती. आणि मग तिथं असं ठरलं की नाही, आपल्याला एकच कायदा करायचा, या दृष्टीने आपल्याला उपसमिती नेमली पाहिजे. आणि ही एक उपसमिती नेमली गेली आणि या उपसमितीचे अध्यक्ष म्हणून राजाराम बापू पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. आणि त्यानंतर म्हणजे 1963-64 पासून राजाराम बापूंनी या कामाला सुरुवात केली आणि सर्वसाधारण 29 नोव्हेंबर 1965 रोजी हे विधेयक विधानसभामध्ये सादर करण्यात आलं. 1965 मध्ये बघा, परत मी त्या मुद्द्यावर येतोय की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता हे विधेयक सादर कधी झालं? 29 नोव्हेंबर 1965. आणि बरोबर एक वर्ष एक महिन्यानी म्हणजे 30 डिसेंबर 1966 रोजी राष्ट्रपतींनी त्याच्यावर स्वाक्षरी केली आणि त्यानंतर थोड्याच दिवसानं म्हणजे 30 डिसेंबर 1966 रोजी तो राजपत्रामध्ये प्रकाशित झाला. आणि कालच सांगितलेली ही सगळी माहिती आहे की 15 ऑगस्ट 1967 रोजी हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झाला. म्हणजे गोष्ट एक लक्षात घ्या की एखादा कायदा निर्माण होतो, तो कायदा अस्तित्वात येण्यासाठीची एवढी लांबलचक किचकट प्रक्रिया असते. यासाठी लोकनेते राजारामबापू पाटील आणि त्या समितीमध्ये असणारे अजून काही मंडळी होते, त्यांनी सुद्धा लाखमोलाची मेहनत घेतलेली होती. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलं की एखादी गोष्ट, एखादा कायदा तयार होतो त्यावेळेला त्या कायद्यापाठीमागे तो कायदा तयार करण्याची उद्दिष्ट काय असतात. आता त्यावेळेला महत्वाचा त्यातला एक गोष्ट जो आता कायद्यामध्ये नसणार आहे, पण मी त्या अनुषंगानं एक ऐतिहासिक एक अभ्यासाचा भाग, सर्वसाधारण ज्ञानाचा भाग म्हणून तुम्हाला मी ह्या दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतो आहे. कारण त्यावेळेला महसूल गोळा करण्यासाठी आता जसा तालुका आहे, तहसीलदार किंवा ग्राम पातळीवर तलाठी वगैरे आहे, तर त्यावेळेला पेटा आणि महाल अशा दोन व्यवस्था. मी कालच्या ह्याच्यामध्ये कदाचित सांगितलं नसेल, महालवारीचंच हे महाल झालेलं होतं. रयतवारीचं ते शब्द मात्र तो कालांतराने नामशेष झाला होता, पण महालवारीचा महाल मात्र अजून अस्तित्वात होता. जोपर्यंत हा 66चा कायदा येत आलेला नव्हता तोपर्यंत हा महाल नावाची जी व्यवस्था आहे एका विशिष्ट क्षेत्रासाठी हा शब्द दिलेला असायचा. आणि पेटा, पेटा हा सुद्धा शब्द प्रयोग आता अजूनही काही लोक शिराळा पेट्यात, विटा पेट्यात, म्हणजे सांगली पेट्यात, म्हणजे पेटा म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा, आता जसा सज्जा आहे तशा प्रकारे एक ठराविक सज्जा, आता हा गावाचा किंवा दोन तीन वाडी वस्त्या किंवा दोन तीन गावाचा मिळून एक असा हा सज्जा आहे, जिथं त्या सज्जासाठी एक अधिकारी म्हणजे ग्राम महसूल अधिकारी, ज्याला आता तलाठी पूर्वीचं नाव होतं. आता हे पण तुमच्या ज्ञानात भर म्हणून तुम्हाला मी सांगेन की आता महसूल खात्यातला गाव लेवलचा जो अधिकारी आहे, साजा लेवलचा जो अधिकारी आहे, त्याला तलाठी म्हटलं जात नाही, त्याला ग्राम महसूल अधिकारी म्हटलं जातं. तसं इकडे ग्रामसेवक सुद्धा बदललेले आहेत. आता ग्रामसेवक म्हटलं जायचं, त्याला आता ग्रामपंचायत अधिकारी असं म्हटलं जातं. हे सर्व जनरल नॉलेजच्या दृष्टिकोनातून कुठल्याही क्षेत्राचा अभ्यास करणाऱ्या मंडळींनी ह्या साध्या गोष्टी ह्या माहीत करून घ्यायला पाहिजेत. तर मी तुम्हाला सांगत होतो की या कायद्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी बरोबर काय काय बदल झाले, प्रमुख बदल. आता प्रत्यक्ष कायद्यात काय आहे तर आपण बघूच, पण त्यावेळी त्या कायदा अस्तित्वात येण्यापूर्वी काही जे होतं त्यातला एक थोडक्यात घडामोडी किंवा काही गोष्टी याच्यामध्ये सांगणार, अर्थात त्यासाठी तर कायदा आला म्हणून त्याची पार्श्वभूमी या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचे. त्यातले एक मुद्दा सांगितला, पेटा आणि महाल त्या या कायद्याने बरखास्त केलं आणि तिथं तालुका लेवल म्हणजे तालुका लेवलला मामलेदार अशी पोस्ट निर्माण करण्यात आलेली आहे. म्हणजे महसुलाच्या बाबतीमध्ये कदाचित मामलेदार त्या आधी पण असेल, पण महसुलाची जबाबदारी आता मामलेदारकडे तालुक्याच्या ठिकाणी असेल, अशा प्रकारची व्यवस्था या कायद्यामध्ये करण्यात आलेली होती. दुसरं आणि असं सांगता येईल आपल्याला की या कायद्याच्या येण्यापूर्वी खंडकरी जे काही खंडाने शेती करणारे शेतकरी होते त्यांना सुद्धा म्हणजे फार मेहनत घ्यावी लागली, म्हणजे आंदोलन मोर्चे काढावे लागले होते. तर त्यांना 14,000 एकर महाराष्ट्रामध्ये जमीन मिळवून देण्याचं काम सुद्धा स्वर्गीय बापूंनी केलेलं होतं. कारण कॉम्रेड दत्ता देशमुख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर ही आंदोलनं झालेली होती आणि खंडकरी जमीन मालकांचा मोठा प्रश्न होता, तो सुद्धा त्यावेळेला त्यांनी संपवलेला होता. देशमुख आणि देशपांडेंची वतनं महाराष्ट्र निर्मित झाल्यानंतर सुद्धा ती होती, ती सुद्धा महसूल मंत्री या नात्यानं 1965ला 11 ऑगस्ट 1965 मध्ये ती सुद्धा वतनं नष्ट केलेली होती. म्हणजे तेव्हा ही वतनं होती हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे महसूल खात्यामध्ये महसूल गोळा करण्याच्या व्यवस्था काय होत्या त्या अनुषंगाने ही माहिती मी तुम्हाला देतो आहे. जसं मी मगाशी सांगितलं की महाल पेटा एक क्षेत्रासाठी होतं, त्यात अजून जबाबदार अधिकारी किंवा काही म्हणतो आपण त्याला गोळा करण्याची जबाबदारी कोणाकडे होती, तर 65 सालापर्यंत ती देशमुख आणि देशपांडेंच्याकडे होती, ती सुद्धा त्यांनी नष्ट केलेली होती. आता हे जहागीरदार देशमुख देशपांडे त्यांना काय करायला लागायचं, तर पैसे त्यांना द्यावं लागायचं. आता इथे एक आकडेवारी आहे, तर त्या आकडेवारीमध्ये असं सांगितलेलं आहे की देशमुख देशपांडे यांची 58 वतने आहेत आणि त्यांच्याकडे असलेले जमिनीचे क्षेत्र 2510 एकर आहे आणि पटवारी वतनांची संख्या 74 आहे. जात इनामे 5 आहेत आणि जमिनीचे क्षेत्र 145. म्हणजे ह्या प्रत्यक्षात ह्या जमिनीचं सरकारला काही भेटत नव्हतं. आणि अशी रयतोपयोगी वतने 3 असून एकूण जमिनीचे क्षेत्र 2703 एकर आहे. जहागीरदार देशमुख आणि देशपांडे यांना वर्षाला 6977 रुपये द्यावे लागतात. तर काही इनामे जमीन परत दिल्याने कब्जा हक्काची रक्कम सरकारला मिळेल. म्हणजे आता ही जी काही इनामं आहेत किंवा ही जी वतनं आहेत ही रद्द केल्यानंतर ही जी महसूल आहे याचा तो महसूल शासनाला मिळेल आणि एक शासनाच्या उत्पन्नात भर पडेल अशा दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आलेला होता. विरोधी पक्षांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलेलं होतं अशी नोंद या पुस्तकामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगावी लागेल. राजाराम बापू मंत्री असताना एक निर्णय झाला 26 मे 1965 ला. काय निर्णय होता, तर जो आत्ता आपण 7/12 आणि खाते उतारा बघतो तो असा शेतकऱ्याला स्वतःच्या जमिनीचा कुठलाही कागद किंवा प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता पत्रक हातामध्ये असायचं नाही. तर शेतकऱ्याला 7/12 आणि खाते उतारा मिळण्याची व्यवस्था ही कोणी केलेली होती, तर 26 मे 1965 रोजी राजाराम बापू या खात्याचे मंत्री असताना त्यांनी केलेली होती. आता अर्थात शेतसारा भरायला मात्र शेतकरी, पण त्यांच्याकडे त्यांनी ती जमीन कसताय त्याचा काहीच कागद नसायचा. त्यामुळं वैशिष्ट्य असं आहे बघा, त्यावेळी राजकारणात परंपरा कशी होती की एका विरोधी पक्षनेत्याने विरोधी पक्षाच्या आमदाराने, म्हणजे PD Rahangdale नावाचे आमदार होते, त्यांनी ही मागणी केली होती की तुम्ही शेतकऱ्याकडून महसूल घेता, कर घेता, परंतु त्यांना त्यांच्याकडे असणाऱ्या जमिनीचा साधा कागद त्यांच्या हातामध्ये नाहीये, त्यासाठी तुम्ही काय करणार आहात? तर राजाराम बापू पाटलांनी महसूल मंत्री या नात्याने त्या विरोधक असणाऱ्या आमदारांची सूचना मान्य केली आणि त्यांना सांगितलं की हो, जे शेतकरी शेतसारा भरणार आहेत त्यांना तात्काळ त्यांच्या त्या प्रॉपर्टीचा, जमिनीचा सातबारा देण्याचा निर्णय आम्ही घेत आहोत आणि त्याची कार्यवाही झाली सुद्धा होती. आता त्यावेळी पण शेतसारा भरायला लोक कुरकुर करायची, परंतु राजाराम बापू पाटलांनी अशा प्रकारचा शेतसारा भरणं ही एक प्रतिष्ठेची बाब असल्याचं, म्हणजे त्याला एक दर्जा प्राप्त करून दिला त्यांच्या त्या विधानाने. एक मंत्री, महसूल मंत्री जेव्हा अशा प्रकारची विधानं करतो तेव्हा त्याला एक महत्व प्राप्त येतं आणि मग शेतकऱ्यांना वाटायला लागलं, हो, शासनाचं देणं थकवणं म्हणजे आपण आपल्या त्या राज्याप्रती किंवा देशाप्रती आपलं काही कर्तव्य आहे का नाही, आपलं काही जबाबदारी आहे का नाही. तर अशी जबाबदारी निभावल्यानंतर एक सरकार दरबारी आपल्याला प्रतिष्ठा किंवा सरकारच्या दृष्टिकोनातून आपण एक चांगले खातेदार म्हणून असू शकतो, या जबाबदार नागरिक म्हणून अशा कर्तव्यांचं आपण पालन करायला पाहिजे. अशा अर्थाने राजाराम बापू पाटील यांनी शेतकऱ्यांमध्ये चर्चा घडवून आणल्यानंतर काही शेतकऱ्यांनी जे आंदोलन केले होते की शेतसारा माफ करा वगैरे वगैरे, किंवा शेतसारा घेऊच नका, शेतसारा कशाला घेता वगैरे, तर या बाबतीत देशाचा, राज्याचा विकास करायचा असेल तर राज्याचं उत्पन्न असायला हवं आणि त्या उत्पन्नासाठी जमिनीवर लावलेला कर अल्प असतो कर, तो कर सुद्धा वेगवेगळ्या संकटाच्या काळामध्ये माफ केला जातो, कमी केला जातो. हे सगळं पटवून शेतकऱ्यांना सांगून एक महसूल भरण्यासंदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं जनमानस, जनमत राजाराम बापू पाटलांनी तयार केलेलं होतं. कसेल त्याची जमीन सारखं एक विधेयक बापूंनी आणलेलं होतं, ते सुद्धा अत्यंत महत्वाचं होतं. त्याचबरोबर ग्रामदान विधेयक, आता हे ग्रामदान काय आहे किंवा दुमाला नावाची पुढे जाऊन जमीन येणार आहे तुम्हाला, हे सगळं काय आहे, तर विनोबा भावे हे भूदान चळवळीचे जनक मानले जातात आणि त्यांच्याबरोबर राजाराम बापू पाटलांनी 12 दिवस पदयात्रा केली होती. ज्यांना जमीनच नाही, पोटाला शेतीला कसण्यासाठी, खाण्यासाठी उत्पन्नाचं साधनच नाही, अशा भूमिहीन शेतकऱ्यांना जमीन मिळवून देण्यासाठीच सुद्धा काम राजाराम बापू पाटलांनी केलेलं होतं. त्याचबरोबर 11 ऑगस्ट 1964ला लष्करातल्या शेतकऱ्यांची जमीन, आता लष्करामध्ये अधिकारी सैनिक असणाऱ्या लोकांनी सुद्धा काही जमिनी कसाला घेतल्या होत्या त्यांच्या कुटुंबियांनी, तर त्या जमिनी परत जाण्याची शक्यता होती, त्या जमिनी सुद्धा वाचवण्याचं काम राजाराम बापू पाटलांनी केलेलं होतं. तर महसूल खात्यामध्ये एक संक्रमणाचा काळ म्हणून आपण 1962 ते 1966 हा 4-5 वर्षाचा कालखंड, मी राजाराम बापू पाटील यांच्या वैचारिक किंवा त्यांच्या कायदेविषयक, ते स्वतः कायदेतज्ञ होते. आपण कायद्याची गोष्ट या चॅनेलवर एखाद्या स्वर्गीय लोकनेत्याची आठवण करण्याचं कारण हे आहे की एक स्वतः कायद्याचा अभ्यास असणारा मंत्री मंत्रिमंडळामध्ये महसूल खात्याचा मंत्री असतो आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये एक महसूल अधिनियम की जो आजपर्यंत आज या क्षणापर्यंत तो कायदा अंमलात आहे, पुढेही असेल. अशा प्रकारच्या कायद्याच्या निर्मितीमध्ये मंत्री म्हणून त्यांनी काय भूमिका बजावली असेल हे सांगणं हे माझ्या दृष्टीने महत्वाचं वाटतं म्हणून मी सांगितलं. याचा गैरअर्थ किंवा गैरसमज असण्याचं कारण नाही, त्यांचं योगदान आहे, ते योगदान आपल्याला मान्य करावं लागेल. तर अशा प्रकारे आपण एक या कायद्याची जडणघडण म्हणू आपण किंवा हा कायदा अस्तित्वात येण्याची प्रक्रिया सुरू असताना त्यावेळेचा महाराष्ट्र, त्यावेळची जमीन महसुलाची प्रक्रिया किंवा जमीन महसूल वसूल करण्याची पद्धत या संदर्भातली ही थोडक्यात माहिती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या बाबतीत तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर तुम्ही विधानसभेतल्या ग्रंथालयाशी संबंधित तुम्ही अधिकाऱ्यांशी भेटू शकता, बोलू शकता. आणि जर शॉर्टमध्ये थोडक्यात पण महत्वाची माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर बापू नावाचं एक मधुकर भावे यांनी लिहिलेलं फार सुंदर पुस्तक आहे. तर एका कुठल्या राजकीय नेत्याचा गवगवा म्हणून नाही, तर त्या काळात महाराष्ट्रामध्ये एक काय म्हणतो आपण, महाराष्ट्र ज्या प्रक्रियेतून जात होता, महाराष्ट्र प्रशासनाच्या बाबतीमध्ये आणि विशेषतः महसूल खात्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचं जे रोपडं बदलत होतं त्या प्रक्रियेमध्ये ज्या नेत्यानं आपलं योगदान दिलेलं आहे त्याचं रेकॉर्ड, अधिकृत रेकॉर्ड हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहे आणि त्यातले संदर्भ घेऊन मधुकर भावेंनी हे पुस्तक बनवलेलं आहे. हे पुस्तक माझ्या अलीकडेच वाचनात आलं होतं आणि म्हणून ती माहिती तुम्हाला या कायद्याच्या अनुषंगानं सांगण्याची आवश्यकता वाटली. अधिक माहितीसाठी तुम्ही बापू हे पुस्तक मधुकर भावेंनी लिहिलेले आहे ते तुम्ही नक्की वाचू शकता. आणि आता प्रत्यक्ष आपण कायद्याकडे जाऊयात. 1966ला शेवटी एकदाशी हा कायदा, सॉरी, 15 ऑगस्ट 1967ला हा कायदा प्रत्यक्षात अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. आणि आता आपण कायद्यातल्या तरतुदी नेमक्या कशा कशा प्रकारे आहेत याच्यावर थोडक्यात माहिती घ्यायला सुरुवात करणार आहोत. आता आजही 17.5 मिनिटं झाली तरी मी अजून पार्श्वभूमी आणि ह्याच्यावरच बोलतोय, पण ह्या गोष्टी माहीत असायला पाहिजेत. एखादी गोष्ट तयार होते, आपण त्याचा उपयोग करतो, पण बेस किंवा बेसिक किंवा पायाभूत माहिती, एखाद्याचा पाया कसा बनतो तो जर आपण जाणून घेतला तर वरची माहिती समजायला किंवा वरची माहिती घ्यायला फार अवघड जात नाही. म्हणून तुम्हाला ही थोडीशी माहिती सांगितली. अर्थात एकट्या बापूंचं नाव घेतलं म्हणजे बापूंबरोबर असणारे त्या त्यावेळची ही सगळी मंडळी सुद्धा, व त्यावेळचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील, केंद्र सरकार असेल किंवा जनता असेल, जनतेतून सुद्धा काही हरकती मागवल्या जात असतात, त्या सगळ्यांचं योगदान याच्यामध्ये लागलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. तर जमीन महसूल, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 या कायद्याची मी तुम्हाला काल माहिती सांगितलेली आहे. म्हणजे त्याचं स्वरूप, नेचर सांगितलेलं आहे. एकूण प्रकरण 16 आहेत, एकूण कलम 337 आहेत, एकूण 11 शेड्यूल आहेत आणि ती 11 शेड्यूल ही काही 1, 2, 3, 4 अशी नाही आहेत, तर A, B, C, D अशा क्रमाने आहेत आणि ती के पर्यंत आहेत. म्हणजे A to K अशी ही 11 शेड्यूल आहेत त्याच्यामध्ये. आणि या कायद्याचं थोडक्यात आता आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया. आता अर्थात कुठल्याही कायद्यामध्ये पहिलं कलम काय असतं, तर त्या कायद्याचं नाव. तर प्रकरण 1 मधलं पहिलं कलम आहे कायद्याचं संक्षिप्त नाव आणि व्याप्ती आणि प्रारंभ. म्हणजे काय, तर या कायद्याचं नाव काय आहे, हा कायदा व्याप्ती म्हणजे हा कायदा कुठून कुठपर्यंत लागू आहे, कोणत्या भौगोलिक क्षेत्राला लागू आहे आणि प्रारंभ कधीपासून होईल. तर आता कलम 1 मध्ये सब कलम किंवा पोट कलम किंवा उपकलम म्हणूया आपण त्याला. कलम 1 उपकलम 1 याच्यामध्ये कायद्याचं नाव दिलेलं आहे की या अधिनियमास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम किंवा संहिता 1966 असे म्हणावे. यावर चर्चा करायची फार गरज नाहीये. आणि त्यानंतर कलम 1 मध्ये व्याप्ती आणि प्रारंभ उपकलम 2 मध्ये दिलेला आहे. ही संहिता सबंध महाराष्ट्र राज्यास लागू असेल, परंतु प्रकरण 3 त्या कायद्यामध्ये प्रकरण तिसरं आहे की जे जमिनीच्या अतिक्रमणाच्या संदर्भातलं आहे, त्या संबंधातल्या तरतुदी खेरीज, म्हणजे त्या तरतुदी सोडून कुठल्या तरतुदी त्या 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 ह्या तरतुदी आहेत. प्रकरण 3 मधले ही जी कलम आहेत म्हणजे कलम 4, कलम 5, कलम 6 ह्या ज्या तरतुदी आहेत आणि कलम 242 हे पण आहे पुढे जाऊन, हे सुद्धा याला अपवाद आहे. आणि 16वा कलम सुद्धा अपवाद आहे. त्याचबरोबर 327, 329, 330, 330 अ, 335, 336 आणि 337 ह्या सगळ्या ज्या कलमा, ही जी आता मी सांगितलेली कलमा आहेत ही सोडून ही कलम जी इकडे लागू होणार आहेत, पण ह्या तरतुदी मुंबई शहरास लागू होणार नाहीत. म्हणजे मुंबई शहरासाठी काही तरतुदी यातल्या वगळण्यात आलेल्या आहेत. एखादा कायदा येतो आणि तो कायदा सरसकट सगळीकडे लागू असतो का? आपण म्हणतो असतो, महाराष्ट्र लिहिले म्हटल्यानंतर आहे, परंतु त्या कायद्याच्या प्रकरण 1 मध्ये किंवा त्या कायद्याच्या प्रारंभिक मध्ये व्याप्तीमध्ये कायदा कुठून कुठपर्यंत कशा प्रकारे लागू आहे याची माहिती दिलेली असते. आणि कायद्याचा अभ्यास करणाऱ्या किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येकानं हे वाचायलाच पाहिजे की हा कायदा, या कायद्यातलं एखादं कलम कुठं लागू होणार नाहीये किंवा एखादं कलम कसं लागू होणार आहे या संदर्भातली इत्यंभूत माहिती त्या दुसऱ्या कलमामध्ये, सॉरी पहिल्या कलमामध्ये, प्रारंभिकमध्ये आणि व्याप्तीमध्ये दिलेलं असतं, त्याची माहिती आपण घेतली पाहिजे. आता पुढचं महत्वाचं कलम आहे व्याख्या. आता सर्वसाधारणपणे प्रत्येक कायद्यामध्ये दुसरं कलम हे व्याख्याच असतं. तर या कायद्यामध्ये आता अनेक कायद्यांमध्ये 10-5 व्याख्या असतात, परंतु या कायद्यामध्ये जवळपास 44हून अधिक व्याख्या आहेत. प्रत्येक शब्दाचा अर्थ काय आहे, जमीन आणि महसुलाशी संबंधित जे जे शब्द तुमच्या वापरामध्ये आजपर्यंत आलेले आहेत, ऐकलेले आहेत, ऐकले नसतील तर तुम्हाला काही शब्द तलाठी कार्यालयात गेल्यानंतर ऐकायला मिळतात, तर काही शब्द महसूल विभागात, तहसीलदार कार्यालयामध्ये, प्रांत कार्यालयामध्ये, कलेक्टर कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे सगळं बघावं लागतं. तर त्याचे अर्थ काय असतात हे अर्थ समजून घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. म्हणून या कायद्याच्या कलम 2 नुसार, प्रकरण 1 कलम 2 नुसार असणाऱ्या सगळ्या व्याख्या याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आता त्यातल्या काही व्याख्या, अजून पहिल्या 5 व्याख्या आपण घेऊयात, कारण 22 मिनिटं झाली तरी अजून आपल्याकडे कायद्याला सुरुवात झालेली नाही. तर कायद्याची गोष्ट या चॅनेलमध्ये या कायद्यातील कलम 2 उपकलम 1 पहिली व्याख्या आहे कृषी वर्ष. जसं आपलं बँकेचं आर्थिक वर्ष असतं तसं शेतकऱ्यांसाठी, तसंच महसूल खात्यासाठी कृषी वर्ष गृहीत धरलेलं असतं. आणि त्या कृषी वर्ष हे त्यांनी सांगितलेलं आहे की राज्य शासनाच्या राजपत्रामध्ये जाहीर केलेल्या तारखेनुसार कृषी वर्ष ग्राह्य धरण्यात येईल. मग हे कृषी वर्ष कुठलं आहे? जसं आपलं आर्थिक वर्ष आहे 1 एप्रिल ते 31 मार्च, अगदी त्याचप्रमाणे हे कृषी वर्ष सुद्धा 1 एप्रिल ते 31 मार्च असंच पकडण्यात आलेलं आहे. कलम 2 उपकलम 2 मध्ये दुमाला हा शब्द आहे. आता दुमाला शब्द मी कालपासून 2-4 वेळा म्हटला, पण त्याचा अर्थ प्रत्यक्षात कोणाला माहित नाही. तर दुमाला या संज्ञेचा अर्थ खंड किंवा जमीन महसूल देण्याचे राज्य शासनाचे हक्क जेथवर संबंधित असतील तेथवर पूर्णतः किंवा अंशतः कोणत्याही व्यक्तीच्या मालकीत हस्तांतरित झालेली असा होतो. म्हणजे अशी जमीन, ही जमीन शासनाने कोणाच्या तरी ताब्यामध्ये दिलेली आहे आणि तोपर्यंत शासनाने सांगितलं की एवढे दिवस या जमिनीची सगळी व्यवस्था, देखभाल आणि याचा कर जे काय असेल ते तुमचं तुम्ही बघायचं आहे. जेथवर सांगितलेलं आहे तेथवर, म्हणजे ज्या दिवशी राज्य शासनाला वाटलं की नाही ही जमीन परत आपल्या ताब्यात घ्यायची, तर तिथून पुढे तो शासन आपल्या ताब्यात घेईल किंवा त्या जमिनीचं हस्तांतर वेगळ्या पद्धतीनं दुसरीकडे जाईल आणि कर आकारणीचा अधिकार मात्र राज्याकडे येईल. म्हणजे अशी जमीन की ज्या जमिनीवरचा कर गोळा करण्याचा अधिकार दुसऱ्या कोणाला तरी दिलेला आहे, अशी जमीन म्हणजे दुमाला जमीन होय. परंतु अशी जमीन राज्य शासन महसूल गोळा करण्यासाठी कधीही, म्हणजे ज्या काही अटी शर्ती असतील त्याप्रमाणे ती जमीन कधीही आपल्याकडे महसुलासाठी ताब्यात घेऊ शकतं. तर याला म्हणायचं दुमाला जमीन. आता प्रकरण 1 कलम 2 मधील उपकलम 3 आहे, हद्दीची निशाणी. जमिनीशी संबंधित आपण बोलतोय, कायद्याची गोष्ट म्हणजे कायद्याचीच गोष्ट बोलली पाहिजे. आता इथं एखादी जमीन असते आपल्या गावात किंवा आपल्या घरी, आपले चुलते भाऊभावकीमध्ये आपल्याला एखादी जमीन असते, तर माझी त्याच्यामध्ये समजा आम्ही दोघे तिघे भाऊ आहोत, तर मला दिलेली जमीन कुठून कुठपर्यंत आहे?
म्हणजे माझ्या जमिनीची हद्द. म्हणजे जमीन हा विषय आला की त्याला चिकटून हद्द हा विषय येणारच. म्हणजे साधं सोपं आहे. अहो, त्या हद्दीसाठी तर रामायण महाभारत घडते, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. त्यामुळे प्रत्येक जमिनीची हद्द निश्चितच असते, निश्चित असते. आता त्याच्यात बाजार केला जातो, अनेक जण करत असतात, चाल ढकल, ढकला ढकली, रेटारेटी असते सगळीकडं. आत जमीन पडते आणि बाहेर बांधायला नंतर घासाघीस. म्हणजे हद्दीशी संबंधित अनेक समस्या उद्भवत असतात. आज न्यायालयामध्ये, विशेषतः दिवाणी न्यायालयामध्ये अनेक खटले प्रलंबित आहेत, अनेक खटले चालू आहेत. सर्वात जास्त खटले हे हद्दीशी संबंधित आहेत. त्यामुळं जमिनीची हद्द हा एक अतिशय नाजूक, संवेदनशील विषय. प्रत्येकाला वाटतं की नाही नाही, माझंच तिकडे सरकतंय, पण प्रत्यक्षात या अशा हद्दी अशा ज्या काही आहेत त्या हद्दींना या कायद्यामध्ये अतिशय महत्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. मग हद्द कशाला समजायचं? तर तुम्ही पण सांगू शकाल हद्द कशाला समजायचं. दोन व्यक्तींचं क्षेत्र आहे, त्या क्षेत्राच्या मध्ये बांध असतो, मग तो मातीचा असतो, दगडाचा असतो किंवा तुम्ही कृत्रिमरित्या रोवलेले सिमेंटचे पोल, लोखंडी पोल. मात्र अशा ज्या खुणा केलेल्या आहेत, कृत्रिम खुणा केलेल्या ज्या आहेत, त्या खुणा भूमापन अधिकाऱ्यांनी किंवा महसूल अधिकाऱ्यांनी उभारलेले, लावलेले किंवा निर्दिष्ट केलेले कोणतेही कुंपण, बिन नांगरलेला बांध किंवा जमिनीची पट्टी अन्यथा नैसर्गिक किंवा कृत्रिम वस्तू असा होतो. म्हणजे जेव्हा अशा काही खुणा असतात त्या खुणांची नोंद ही महसूल अधिकाऱ्याच्या साक्षीनं झालेली असली पाहिजे. रोज उठून कोण पण कुठं पण खून करेल, हा ही माझी हद्द आहे म्हणेल, नाही. महसूल खात्यातल्या किंवा भूमापन अधिकाऱ्याने त्याची नोंद घेतली पाहिजे की हा या दोन व्यक्तींच्या मध्ये ही खून आहे आणि याचं क्षेत्र इकडं आहे आणि याचं क्षेत्र इकडं आहे. म्हणजे कुणीही उठून आपली हद्द, स्वतःची हद्द ठरवू शकत नाही. या व्यतिरिक्त, म्हणजे हे कृत्रिम झालं, या व्यतिरिक्त पूर्वापार चालत आलेले काही ओढा असतो, नदी असते, नाले असतात किंवा झरे असतात किंवा झाडे असतात, अशा काही नैसर्गिक बांधावरच्या खुणा सुद्धा ह्या खुणा म्हणून ग्राह्य धरलेल्या असतात. म्हणून हद्दीची निशाणी, ही हद्दीची निशाणी सुद्धा या ठिकाणी महत्वाची आहे. आता जमीन महसूल अधिनियम 66, जमीन महसूल संहिता 66 मध्ये कलम 2 उपकलम 4 मध्ये इमारत या शब्दाची व्याख्या दिलेली आहे. आता इमारत, तुम्ही म्हणाल काय वेड्यासारखं कायद्यात, पण प्रत्येक शब्दाला अर्थ असतो, कायद्यातल्या प्रत्येक शब्दाला अर्थ असतो. इथे इमारत या शब्दाचा अर्थ असा आहे म्हणजे शेतातील इमारत नसलेले कोणतेही बांधकाम. तुम्ही म्हणाल शेतात बंगला बांधलाय, नाही नाही, शेतात बांधलेला बंगला हे इमारत नसते.
तर तुम्ही लाखो रुपये खर्च करून बांधले असतील, करोड रुपये खर्च करून बांधले असतील, पण ती त्यामध्ये येते का? नाही येत. मग त्याला काय म्हणायचं? त्याचाही अर्थ पुढे दिलेला आहे, ते मी तुम्हाला सांगतो. पण आत्ताच्या घडीला जोपर्यंत आपण इथपर्यंत आलोय तोपर्यंत एक गोष्ट परफेक्ट ध्यानात ठेवा. शेतात बांधलेलं म्हणजे शेतात इमारत नसलेले कोणतेही बांधकाम म्हणजे इमारत. म्हणजे ती कुठं असली पाहिजे? गावात असली पाहिजे, शहरात असली पाहिजे, त्याला इमारत म्हणायचं. लक्षात आलं? शेतात बांधलेली कुठलीही इमारत त्याला इमारत म्हणता येत नाही. मग त्याला काय म्हणायचं? कमेंटमध्ये मला सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय. बघा, परत एकदा इमारत या शब्दाची व्याख्या मी तुम्हाला सांगितलेली आहे. म्हणजे इमारत या शब्दाचा अर्थ असा आहे की शेतात म्हणजे शेतात इमारत नसलेले कोणतेही बांधकाम म्हणजे इमारत. मग शेतात असलेली इमारत म्हणजे काय, त्याला काय म्हणायचं? तर मला उद्याच्या भागापर्यंत माझ्या या कमेंट बॉक्समध्ये शेतात बांधलेलं बांधकाम त्याला काय म्हणायचं हे मला तुमच्या माहितीप्रमाणे जे माहिती असेल ते मला उद्यापर्यंत माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. उद्या आपण याच विषयावर राहिलेल्या सर्व व्याख्यांवरती आपण चर्चा करूयात. तुम्ही सर्वजण काही शुभेच्छा, प्रेम, आशीर्वाद देत आहात, लाईक्स, कमेंट, शेअर जे काही करत आहात आणि करत नसाल तर अजून करा आणि तुमचा आशीर्वाद, प्रेम माझ्यासोबत नेहमी राहू द्या. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चा हा आजचा तिसरा भाग या ठिकाणी मी थांबवतोय. पुन्हा भेटू उद्या चौथ्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.